राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांचे बहुमत असलेल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेत गेल्या 6 वर्षात झालेल्या 50 कोटी 58 लाख रुपये गैरव्यवहाराप्रकरणी वसुली निश्चित करण्याचे आदेश सहकार आयुक्तांनी सोमवारी दिले. यासाठी कोल्हापूरच्या सहकारी संस्था उपनिबंधक डॉक्टर प्रिया दळणर यांची प्राधिकृत अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेतील मे 2015 ते डिसेंबर 2021 या कालावधीत आमदार पाटील यांच्या नेतृत्वाखालील संचालक मंडळ कार्यरत होते. या कालावधीत थकबाकी असलेल्या सहकारी संस्था ताब्यात घेऊन वसुली करणे, मालमत्ता खरेदी करणे, विकास सोसायट्या संगणकीकृत करणे आदीबाबत गैरव्यवहार झाल्याची तक्रार स्वतंत्र भारत पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील फराटे यांनी केली होती. या तक्रारीची चौकशी विशेष समितीमार्फत करण्यात आली. या समितीने दिलेल्या अहवालात आक्षेप घेण्यात आलेल्या बाबीमध्ये गैरव्यवहार झाल्याचा अहवाल सादर करण्यात आला. या अहवालाच्या आधारे विभागीय सहनिबंधक अरुण काकडे यांनी सहकार संस्था अधिनियम 1960चे कलम 88(2) अन्वये गैरव्यवहारातील रकमेची वसुली निश्चित करण्याचे आदेश सोमवारी दिले. या कालावधीत महाकाली साखर कारखान्याची थकीत कर्ज वसुलीसाठी मिळकती बँकेने खरेदी केल्या. मात्र याची नोंद मुद्रांक नोंदणीसाठी विलंब केल्याने 1 कोटी 97 लाख रुपयांचा दंड बँकेस झाला. विकास सेवा संस्था संगणकीकृत करण्यासाठी नाबार्डने प्रस्ताव अमान्य केला असताना घाईगडबडीने महत्त्वाकांक्षी प्रकल्प या नावाने बँकेने 14 कोटी 67 लाखांचा अनाठायी खर्च केला. तर महाकाली कारखान्याची मालमत्ता खरेदीवेळी कायदेशीर वसुली खर्च, व्याज यांचा जमा खर्च केला नाही. यामुळे बँकेला 22 कोटी 42 लाख रुपये व्याजाला मुकावे लागले. महाकालीची साखर जप्त करत असताना त्याचा पंचनामा केला नाही. यामुळे 24,116 क्विंटल खराब साखर असल्याने यामुळे 11 कोटी 51 लाख रुपयांचा तोटा झाला. असा एकूण चार बाबीमध्ये 50,58,87,880 रुपये वसुली प्राप्त रक्कम असून याची वसुली तत्कालीन संचालक, कार्यकारी संचालक यांच्यावर निश्चित करावी, असा निर्देश या आदेशात देण्यात आले आहेत.